जुन्नर तालुका किती बेचाळीस काम आहेत, तर त्यांचे प्रत्येकाला सोळा, सतरा, अठरा असे आलेले आहेत. आता करा, जुन्नर तालुक्याचे करा. अशा रीतीने जुन्नर तालुक्यातील मजूर सहकारी संस्थांचा ड्रॉ संपन्न झालेला आहे. आता आपण
नाही, किती काम झाले आणि किती राहिले?
एकोणीस एकोणीस कामच झाले.
बेचाळीस पैकी एकोणीस झाले, म्हणजे अजून तेवीस कामं राहिले. मग आपण तेवीस कामं परत कधी काय करणार?
चला पुढे घ्या. पुढे आता खेड तालुक्यातील. खेड तालुक्यातले आता यांच्या एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट आलेले आहेत. आता आपण ड्रॉ घेऊ तर या.
खेड तालुक्यातले आता ह्याला मजूर सहकारी संस्थेचा ड्रॉ झालेला आहे. तरी आज रोजी तेवीस नऊ दोन हजार चोवीसच्या मजूर सहकारी संस्थेच्या काम वाटपमध्ये मिळालेल्या सर्व लोकांचे अभिनंदन आणि त्यांनी तात्काळ कारवाई पुढची करावी, पैसे भरण्याची, आणि असे सात दिवसात पैसे भरावे.
सात दिवसात पैसे भरावे.
आणि हा ड्रॉ संपला, याची काम वाटप समिती बैठक संपली असं जाहीर करतो.